लालंटे भेटले सर्व.
असा जो पलाला ना इकडं तो कुठं नापत्ता झाला आणि मी तिथनं आपला
त्याला बोलतात आंब. त्याच्या आतमध्ये रे बघा, हे बघा इब आंब फुटलेला घेतो आतमध्ये.
पकडा जा त्या पकडा जमव पटापट जा जमव ए पटापट पटापट.
आंबा पडलं खाली बघ.
हे बघ इकडे माप आहेत. हे बघ हे बघ हे बघ समाज गुरु आले ना आहेत.
घुसा आतमध्ये.
हे बघ हे बघ हा हा बघ खाली पायाशी तो बघ हा बघ
काय पण काय
जमव जमव टाका पिशवीत पटापट पटापट.
झालं ना आता काय वळ समजत नाही कसं वळ आहे ना.
हो हे खांडेकरांचं वाड. हो तुला नाही माहित असेल ना, ही जागाच त्यांची, ही जागाच त्यांची.
फुलं बघ कसले भारी आहेत. इकडे इकडे
जाऊ दे बघू. हा हे खाऊन बघा कसा आहे तो, भारी गोड असणार आंबा शंभर टक्के. ही मजा फक्त गावालाच रे, गावालाच. तर
हे
कुठे ना ते नको जाऊ.
दादा दगड शोध रे.
हा पडला काय आण चालू.
पडला.
हो आंबा
ते कुठे गेले सगळे?
गेलो.
लांब गेले का?
हम्म.
अरे साईडला
बघ या आंब्याला पाडतायत. अब आंबा अबघ
उठे उठे.
अबघ.
फुटलेला घेतो आतमध्ये.
हे मंदिर बघा, हे बघ शिरणी गावचं मंदिर, ग्रामदैवत.
हे जाऊया त्या मंदिरात. You guys यो यो.
हा मी उभं राहिलो पाच मिनिटं असा बघितले तिकडं आणि एकदाच असा बॉम्ब वाटलो हाय! असा जो पलाला ना इकडं तो कुठं नापत्ता झाला आणि मी तिथनं आपला
<laughs> हे आता पाडलेलं आपण किती तीन पाडलं ना,
हा
हा ते शिजूक असते.
त्या बॅगेत असेल.
मी ठेवली आहे, इथं ठेवली.
जपून बाबा नाही काय काय ना रानातल्यापासून जपून.
हो मग
एकदा काय आलं होतं माहितीये का इकडनं हे एकट्या टुकड्याला भीती आहे.
त्याला हाय आंब ह्याच्यावर पण आहे ना मग इथं.
हं, ही आई ही आदा आहे ना इथनं बघ, ही बघ, ही चौकी आपल्यात आहे.
ओंकार मी आलो होता. हा हा
ही अशा आदावरती गेली
ठरेल वर टेकरापर्यंत ना.
वर.
वर ह्याच्या पलीकडं, ह्याच्या
हे काटे लागलं.
हा
पलीकडे पण झुमकीत ना तिकडे खाली ती तिकडच्या बाजूची.
दुमती तिकडे वरती ना, दुमती आपली लय लांब आहे तिकडे.
हो
पण ही अशी सगळं हाता गेली आणि तिकडं
चला हे चला, दमलो नाही ना?
नाही काय जेवायचं?
आले या आंब्या ह्या आंबा सगळी.
पाणी द्या.
ही पण जागा नकाशावरती दिसते.
हो
हो तर सातबारा सगळा दिसतो, कुणाचं नाव किती
हा ना शोधायला हो
शोधाय नको.
स्वतः नको, पण ते माहिती पाहिजे ना.
माहिती पाहिजे. हो
हो बरोबर आहे.
हा आंबा हा आहे त्याच्यावर
माहिती ते गावातले नाही का, काय नाव त्यांचं?
तीन दिवस भांडणं व्हायची पाच जोडायला. मग
जवळ ये.
ते बघ, ते बघ, हे ते बघ तिथं आहे
हो आंबा
एकर ते.
हो दाखवायला लागतो.
हा बघ खाली पडलाय बघ.
खराब झालेलं खाल्लंय कोण तरी.
काय झालं? हा बघ, तो बघ, ए तो बघ, तो बघ वर बघ किती पडले तर.
इकडे इकडे हे घे पिशवी घे.
ए जा मरू दे ना तुला मोबाईल.
बरं
दाखवायला लागतो.
पिशवी द्या. ती पिशवी दे.
दादू धर.
राजू चले.
घे पिशवी.
हा
खाली पडलाय तो बघ.
नाही हे झालं
पडला नाही
शेताला
नाही का?
गोड असेल आंबा. पिशव्यान पिशव्यान
आनंद भुटे तिकडे तिकडून लागतात ना आनंद भुटेचा
खारखंड आहे तो, खारखंड आहे बघ इथं आतमध्ये आहे. कुठं आहे? हा बा तो बघ, ते खाली बरोबर बघते बघतायत.
नव आनंद भुटेची जागा तिकडून लागते ना ते का?
हा ती तिकडे आहे, लय लांब आहे पुढं
आपलं कुठपर्यंत गेलाय तो? वरच्या ह्याच्यापर्यंत गेलाय ना
वर आपल्या शिमाला भेटला
ते वाटप वाटेच्या वर आहे.
हम्म पण हा ही जी जागा आहे ना ती वर बयाजी भेटली.
वर या वर या. ही बायांची बस आहे ना?
हा आपल्या ह्याच्यात ह्याच्यात
नाही नाही आपल्या कुटुंबात बसतो पण बायांची होतो.
आंबा मोकळा आहे, वर या.
फेकू का एक लागल
हा
हा पट्टा खास करून ना.
नाही म्हणजे अर्धा आपला आहे आणि अर्धे चौथी आहेत ना, हा डाळका, ही तुळशी, हा इकडे हा बयाजीचा आहे.
जरा हलका पाहिजे सारखा.
हे इकडे दादू
हा
लवकर ये.
या तुळशीच्या खाली तो आपला आहे.
हो इकडं वा.
हो इकडं इकडं इथं
काय
हे वरती
दगडी भेटतो दगडी.
पडला.
हा आमच्या
हा
जा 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 लवकर.
हा आमच्या वाटणीला
ते थांब थांब.
हा बघ आंबा.
हा.
दाखव आंबा.
हा का आंबा?
पाडा पाडा.
खाली माझा बघ.
इकडे वा, इकडे इकडे माझे.
हा फुटला.
असू दे, इकडे कुठलं खाऊ. पडलं.
पडलं पडलं आंब.
पडलं, उचला उचला.
जमो जमो जा. हो, एका दगडी चार चार फैल्या मी. ए, अरे खाली आहे तिकडं.
खाली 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 आहे पडले.
वापायच जवळ.
वरती पडलाय, कुजलाय पूर्ण.
आधी आधी जमवा.
वरती पडलाय, कुजलाय. यो गाइस, स्पाइडरमैन बोलते हैं इधर चढ़ने के लिए. स्पाइडरमैन की फट जाएगी इधर चढ़ने के लिए.
गोड आहे हो, गोड आहे.
कोण आहे खाली?
पाय तिकडं माप आहे जवळ.
अरे सिद्धू, ते पिशवी आणायचे दोन.
राहू दे, खाली जायचंच आहे आपल्याला.
जमवा ना, इकडे वा लवकर.
को आंबा.
खाली ना.
मार मार.
खाली माणसं आहेत.
थांब, खाली दिसतंय.
कोण आहे? हा.
ताण करून टाकल्यावर बसला की काय वरती तो येणार.
बाजूला वा.
बाजूला.
पडलं पडलं पडलं.
पडले पडले पडलं.
थांबा जरा. हा येतो आम्ही, चल ते चल.
येता.
इकडे इकडे इकडे.
यो गाइस, यो आम्ही म्हणताय.
मारा तू.
हा पडला.
पाडा.
पडलं पडलं.
You you
हे पाया खाली बघा. वर काटा आहे. तिकडून का तिकडून.
तो तिकडे दादू दिसला काय?
इकडे तिकडून.
दादी आहे.
हे परत कधी याय भेटेल नाही भेटेल. दादू असेल हा.
पड सोन्या, पड पड पड. शॉर्ट गाईज बोलते.
आधी जाऊ नको.
थांब थांब, तो पीक काय आहे?
डायरेक्ट तिथं
नाही गुलाली खाल्ली ती.
या हो.
नेम कसला बसला माझा?
खाली बघा. आ पडली पडली.
आबर.
ते दोन आंब्यांना काढ.
तेच काढतोय.
आजच्या बाजूला लय.
ए बाईंमध्ये.
ए जा इकडे जा. ए जा जा.
पिशवी पिशवी.
ए थांब दादा खाली.
आता हे बघा.
आंबा काढ आंबा, हे पटापट जमवतो.
हे बघा
ए घ्या, ए घ्या, ए घ्या, ए घ्या.
आंबा दाखव आंबा.
आंबा पिकतो.
हा बघा आंबच.
त्याच्यावर काय हा आंबा?
हे बघा आंबा आहे आंब.
आंबा पिकतो रस गळतो या कोकणच्या.
हे हे बघा तुम्ही, याला बोलतात आंब. त्याच्या आतमध्ये रे बघा. हे बघा इब आंब आंब. इकडे खाली पण चाललेत. हा बघा इथे हा कैरी आहे ना. हे बघा हे आपली खालची वाट. बघ घोसला बसला बनवलाय.
आंब.
हा बघा आंब, एवढं उचाई जमत नाही याला.
धर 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 धर. अरे थांब.
हे बघा हातात पण यांचे आंबच आंब.
हे भरली जो पिशवी,
तुझ्या आईला. अरे तुटली.
दारू तोडलीस.
आता तोडलीच.
भरपूर आंबा भेटले याच्यावर, पिकलेले ते पण. हे जमवलं नाही सगळं. ए ती पांढरी पिशवी मोकळी करा. हे बघ पिकलंय जो सगळं.
आंबा चांगला आहे हो, भारी आहे, झेलून काढायला पाहिजे होता.
त्यांनी मी लावतो या ठिकाणी.
हे घ्या. हा
तिथं कोण सरकला?
पूर्ण पिकं भेटलं.
याच्यात टाक.
हो पिकलं सगळं. अजून आहेत.
थोडंच टाक.
तिथं मुंगी असेल तर बसू नको.
अवघड जा इकडं या किल्ली नकल.
तिकडून जाऊ नको, दम लागतील.
ए ए किंडली उतर, किंडली वर त्यानंतर तिकडं इकडं जा, इथे इकडे इकडे हा इथं सावकाश जा. आणि सांग सांगतो तसं चढ. इकडे इकडे बाजूला इकडल्या बाजूला सावकाश जा.
हो थांबा
बाई ही जरा भिजले आता.
या पत्ती फान धरली ती मजबूत धर.
एक मिनिट.
हम्म सावकाश जा. हा हाताला सावका सावकाश धर. बस अशी अशी तुझ्या हाताची तुमचं बघ पिकतात बघ वरती त्या झाडाला त्या तिकडे नको, फक्त हलव हा आणि खाली उतार. ए या ए या या ती पिशवी घ्या.
पडली. हे जामवा जा.
अरे दादू,
चले
अबो एवढा मोठा पडलाय.
पडलाय म्हणून नको उचल.
ले ले नको कमी पाडा.
सिद्धूच्या डोक्यात पडला.
हा. अरे पळायचे
आला गोड आहे.
डोक्यात पडला.
ते बुरबा
दादू पडतील डोक्यात तुझ्या.
अरे गाय इकडं आले. ही काय आमची गाय, गुरं इकडं आले आज.
सिद्धू मला पण नाही येत.
आंबो आंबो अगं रसरसते पूर रसरसते.
मस्तपैकी आंबा आहे, लाल लाल.
चप्पल लावून येऊ दे. ए दादू, हा बघ.
पप्पा द्या ना. मला आंबा थोडा लाल लाल भेटला.
हे बघ, अरे हे बघ पाय खाली आहे.
ते मीच चावलेत.
सावकी बा.
हॅलो हॅलो, ताण करून टाकल्यावर पडला.
ते जमा आंबे बाय.
ताण करून पडला ना मला वाटले.
ए सिद्धू ये का जमवायला.
का जमीत नाही ए चल.
हे बघ सगळं लालांटे लालांटे भेटले सर्व. हा मग अरे फिरल्याशिवाय भेटतायत.
चला.
हा पिशवी घेतो.
आंबा किती आहे?
अरे आतमध्ये गेलेतले जालीत. हा हा जाळीतले जाळीतले पडलेत. जाळी जो मारण्याचं पडले खाली. जाईल कोण रेमटवणी गाडी जो काट.
ते कर्दीचे काटे आहेत ना सर्व.
एकदा वर नजर टाक बघ काय दिसत ते लालांटे त्या साईडने.
हो अर्धी येतात ना, ते बरोबर नाही,
ही मशरूम ते आलबी नव.
ते ते बरोबर नाही.
आता घराजवळ आलेलं.
किती बनवतात ना त्याची.
हम्म ते अटक लडकवत ठेवतात. गुराने आंबा कसा पोकरला नाही बघ. चला पिशव्या वजी बिजी घेऊन माझ्याकडे एक मोठा वाज आहे. आलं आता शेवटी घरात. आंबा जो मिळलं माप गेल्यासारखं. भाजी पण मिळली. भारगीची भाजी तेवढी भेटली नाही. ऐक नाही येते पुट्टे
सक्षम काय खाट्यावर हलत नाही,
सस्यम
सक्षम हलत नाही खाट्यावर.
या सस्यम महाराज.